Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीचे बोर्ड एक्झामसाठी एक प्रॅक्टिस पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचेही पेपर आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे बोर्डाचे क्वेश्चन पेपरसुद्धा आपल्याला या चॅनलवर सोडवायला मिळतील. प्रश्न पहिला, सेक्शन वन, चार शब्द दिलेले आहेत आणि त्यात एक एक रिकामी जागा आहे, तो अचूक शब्द आपण त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अल्फाबेट ऑर्डरप्रमाणे दिलेले शब्द लावायचे आहेत. विरामचिन्हांचा वापर करायचा आहे वाक्यात. कृती पूर्ण करा, साखळी पूर्ण करा. क्वेश्चन वन बी बघा. सेक्शन टू, पॅसेज दिलेले आहे आणि त्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. क्वेश्चन टू बी भाग, अजून एक पॅसेज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं. विधानं दिलेली आहेत, ते ॲग्री डिसॲग्री ओळखायचे आहेत, विरुद्धार्थी शब्द लिहायचे उतार्याच्या आधारे.
त्यानंतर क्वेश्चन फोर, अचूक पर्याय ओळखायचा आहे. क्वेश्चन फाईव्ह बी, मराठीत अर्थ लिहायचा आहे दिलेल्या शब्दांचा. त्यानंतर काही वाक्य दिलेले आहेत, म्हणी दिलेल्या आहेत, त्या मराठीत पूर्ण करायच्या. असा हा सातवा प्रश्न ट्रान्सलेशनसाठी असतो. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इंग्रजी विषयाची ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली, आपल्याला ती नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.